FruitX Dalimb Nashik या ठिकाणी बऱ्याच भागातनं शेतकरी येत असतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला जर भाग बघितला तर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या ठिकाणी शेतकऱ्यांचा ओघ आता खूप वाढलेला आहे. आणि अशा अवस्थेत एक शेतकऱ्यांना लकी ड्रॉ कुपन आपण काढतो, हे लकी ड्रॉ एक चांदीचं नाणं काढतो. ते चांदीचं नाणं आज भाऊसाहेब गवळी हे नेवासा तालुक्यामध्ये तरवडी गावचे आहे आणि त्यांना आज चांदीचं जे नाणं आज झालेलं आहे, तर मी विनंती करतो अजितराव तुमच्या हस्ते द्या, कारण यांचा माझा आज संपर्क होत असताना त्यांनी फोनवर आमच्याशी चर्चा केली आणि सिन्नर तालुका सिन्नर तालुक्यातून आलेले शेतकरी आहेत, तुम्ही त्यांना एक चांदीचं नाणं आणि शाल करून सन्मानित करा. खरं तर अशा शेतकऱ्यांना आम्ही सन्मानित करण्याचा हेतू हा आहे की आपल्या ह्याच्यामध्ये की आपण लकी आहात. एकतर आज ह्या डाळिंब पिकातच आपण लकी आहात. टाळ्या वाजवा.
फोटो घेऊन
आता तुम्हाला एक चांदीचं नाणं लागलेलं आहे, पण आम्ही चांदीचं नाणं तर ठीक आहे शाबासकी म्हणून दिली, पण या मार्केटमध्ये आल्या तुमच्या भावना काय झाल्या?
रामभाऊ. मार्केटमध्ये रेट व्यवस्थितच मिळतो, रेट व्यवस्थितच मिळतो.
हा, रेट व्यवस्थित मिळतो. जागेवरती काय मागणी झाली होती?
नाही नाही,
जागेवरती आता दाखवायचे शेतकऱ्यांनी बरेचसे प्रमाण कमी केलेले आहेत, कारण जागेवर देऊन आपली राळ करून आपण घेतोय आणि मग थट्टा केल्या का जर सर व्यापारी आपल्या मालाची करून जात असेल शेतामध्ये, तर मला असं वाटतं की आपण इथं मार्केटमध्ये एक हक्कानी एक चांगल्या बाजारपेठेमध्ये आपल्या मालाची स्पर्धेतनं जी पट्टी हातात घेतोय त्याचा आनंद खूप वेगळा आहे. तुम्हाला या मार्केटमध्ये काय अनुभव आले?
अनुभव म्हणजे व्यवस्थित माल विकतो आणि रिजेक्शन आपली पट्टी व्यवस्थित लागते तिथं मागतात त्यांना.
रिजेक्शन सहित, कारण रिजेक्शन हे सुद्धा फळ आपल्याला किती मेहनतीने कमवा तयार करावं लागलेलं आहे, पण त्याला रिजेक्शन करून जर त्याच्या मालाची हेटाई होत असेल तर त्याची सुद्धा इज्जत या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थानं या गावातून बरेचसे मला वाटते पाच सहा गाड्या आज मी ज्या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता त्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांनी तर ठरवलेलं आहे की माल जाग्यावर द्यायचा नाही आणि तो मार्केटमध्ये जाणायचा आणि मार्केटमध्ये आज स्पर्धेमध्ये माल विकायचा.
तुमची
धन्यवाद.
आम्ही तुमचे व्हिडिओ बघून.